अधिवेशन चालू आहे आणि या अधिवेशनात काही लोकाभिमुख प्रश्नांवर चर्चा होईल आणि ते प्रश्न मांडले जातील असं आम्हाला प्रकर्षाने वाटत होतं, परंतु काही प्रश्न विरोधकांनी मांडण्याचा प्रयत्न केल्यानंतर सुद्धा सत्ताधाऱ्यांनी ज्या पद्धतीने ते प्रश्न गुंडाळण्याचा प्रयत्न केला, या सगळ्यांवरून काल प्रकाश पोहरे यांची कृती ही किती अगतिकतेतून झाली असेल हे आपल्या लक्षात येतं. पण तुर्तास मला जरा ललित पाटील मुद्द्यावरती आपल्या सगळ्यांच्या सोबत चर्चा करायची आहे. ललित पाटील प्रकरण हे पहिल्या दिवसापासून आम्ही लावून धरलं होतं आणि आम्ही वारंवार असं सांगतोय की पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन या संपूर्ण प्रकरणाकडे गांभीर्यानं बघितलं जावं. महाराष्ट्रातली संपूर्ण तरुणाई ड्रग्जमुक्त व्हावी यासाठी हा प्रयत्न आहे. ललित पाटील प्रकरणावर काय कारवाई झाली या संबंधाने 2 दिवसांपूर्वी तारांकित प्रश्न काही आमदारांनी मिळून विचारला होता. या प्रश्नाचं उत्तर देताना सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी धादांत खोटी माहिती सभागृहाला दिली, हे फार विशेष आहे. याच प्रश्नाच्या संबंधाने पुन्हा चर्चा होताना फडणवीस साहेब अजून काहीतरी वेगळी माहिती देत आहेत, मात्र ते सभागृहाला भरकटवण्याचा प्रयत्न करत आहेत का असा आमचा आरोप आहे आणि म्हणून ही पत्रकार परिषद. देवेंद्रजींनी ललित पाटील प्रकरणाचे खरं तर 2 भाग व्हायला हवेत. 2 महिन्यापूर्वी या प्रकरणावर बोलत असताना ते असं म्हणाले होते की सगळा नेक्सस बाहेर येईल. तो कोणता नेक्सस होता तो अजूनही बाहेर आलेला नाही किंवा त्या नेक्ससच्या संदर्भाने त्यांनी सभागृहात सुद्धा कुठलीही माहिती सांगितलेली नाही. सभागृहात ते जे बोलत होते ते आंतरराष्ट्रीय पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर नार्को कशी घ्यायची असते, नार्कोसाठी कुठल्या परमिशन, असं थातूर मातूर आणि उडवा उडवीची गोलमटोल उत्तरं ते देत होते, ज्या उत्तरांनी आम्ही अजिबात समाधानी नाही आहोत. मुळात देवेंद्रजींनी जी उत्तरं देणं अपेक्षित होतं त्यात या संपूर्ण प्रकरणाचे 2 एपिसोड होणं गरजेचं आहे. एपिसोड क्रमांक 1, ललित पाटील कोणत्या गुन्ह्यासाठी अटक झाला होता आणि तो गुन्हा ज्या नाशिकमध्ये घडला त्या नाशिकमध्ये त्या गुन्ह्यासाठी त्याला कोण कोण मदत करत होतं, ललित पाटील कुणाच्या राजकीय आशीर्वादाने नाशिकमध्ये एवढं सगळं रॅकेट चालवत होता, याची माहिती देवेंद्रजींनी सभागृहाला अजिबात दिलेली नाही. ती माहिती समोर येणं फार गरजेचं होतं. ललित पाटीलला तिथून पुढे आणण्यात आलं ससून हॉस्पिटलमध्ये. यावर त्यांनी असं म्हटलं की ललित पाटील हा शिवसेनेचाच पदाधिकारी होता, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा. मी पुन्हा एकदा सांगितलं पाहिजे की देवेंद्रजी धादांत खोटं बोलत आहेत, कारण ललित पाटील हा कधीही आमच्या पक्षाचा पदाधिकारी नव्हता. एक.
दुसरं बाब अशी की जर त्याचा फोटो आमच्याकडे मातोश्रीवर दिसतही असेल, तो आहे, आम्ही नाकारत नाही, परंतु एखादी व्यक्ती जेव्हा मातोश्रीवर येते तेव्हा त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हा प्रमुख किंवा त्या जिल्ह्यातला जो पक्षाचा मोठा नेता असतो त्या नेत्यामुळे त्याला तो गेट पास मिळतो. जसे की मी आठवण करून दिली पाहिजे, अनिल जयसिंगानीचा मातोश्रीवर प्रवेश कसा, तर अनिल जयसिंगानी ज्या फोटोत दिसतात त्याच फोटोमध्ये आताचे मुख्यमंत्री आणि तात्कालीन आमच्या पक्षामध्ये असणारे श्री एकनाथ शिंदेजी त्यांच्यासोबत दिसतात. म्हणजेच ठाण्यावरून अनिल जयसिंगानीला मातोश्रीपर्यंत आणण्यासाठी एकनाथ शिंदे साहेब कारणीभूत होते. अगदी त्याच पद्धतीने ललित पाटील मातोश्रीवर ज्या फोटोमध्ये दिसतो त्याच फोटोमध्ये श्री दादा भुसे दिसतात. म्हणजेच दादा भुसेंनी ललित पाटीलला मातोश्रीवर आणले होते हे स्पष्ट आहे. आता मुद्दा क्रमांक 3, ललित पाटील प्रकरणामध्ये माहिती देताना देवेंद्रजी असं म्हणाले <clears throat> की तेव्हाच त्याला का बरं माहिती, त्याच्यावरती का कारवाई केली गेली नाही, लगेचच PCR संपला, MCR केला गेला वगैरे वगैरे माहिती. कदाचित टेक्निकल भाषा लोकांना कळत नाही, लोकांना एवढंच कळतं की देवेंद्रजी शांतपणे बोलत आहेत, पण देवेंद्रजी शांतपणे अत्यंत खोटं बोलत आहेत हे लोकांच्या लक्षात येत नाही. कारण त्या सगळ्या प्रकरणात खरं तर मला इथे सभापती महोदया असणाऱ्या त्या खुर्चीबद्दल मला प्रचंड आदर आहे, पण त्या खुर्चीतली व्यक्ती किती पक्षपातीपणाने वागू शकते याचं मला आश्चर्य वाटतं. नीलम गोऱ्हे यांनी पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन सभापती पद म्हणजे न्यायाधीशाचे पद असते, या खुर्चीवर बसल्यानंतर त्यांनी अत्यंत स्पष्टपणे आणि स्पेसिफिक माहिती मागणं अपेक्षित होतं की ललित पाटील प्रकरणामध्ये कुणाच्या आशीर्वादाने नाशिकमध्ये हा गुन्हा घडत होता याची माहिती सभागृहाला आपण द्यावी, हे नीलम गोऱ्हेंनी सांगणे अपेक्षित होते. नीलम गोऱ्हेंनी असे कुठलेही निर्देश दिले नाही. उलट नीलम गोऱ्हे असं म्हणाल्या की तिकडे कोणी जाऊन आला असेल तर त्यांनी माहिती द्यावी. तिकडे म्हणजे ससून हॉस्पिटलला कोणी जाऊन आले असेल तर. नीलम गोऱ्हे या पुण्यात राहतात, काय त्यांना पुण्यातली माहिती नाही का? पुण्यामध्ये ठीक आहे, मी सभागृहाच्या बाहेर आहे, पण ललित पाटील प्रकरणात माझ्यासोबतच इतक्या ताकदीने हा मुद्दा लावून धरणारे काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर त्या सभागृहात होते. नीलम गोऱ्हे यांनी रवींद्र धंगेकर यांना सभागृहामध्ये आपण हे प्रकरण लावून धरलेलं आहे, आपण हा मुद्दा लावून धरलेला आहे, आपण याच्या संबंधाने बोलावं असं का निर्देश दिले नाही? म्हणजे जाणीवपूर्वक या प्रकरणावर पडदा पडावा असाच प्रयत्न सरकार पक्ष आणि सगळ्या लोकांनी केला का, याचं उत्तर दिलं पाहिजे. दुसरं असं <clears throat> की तो आमच्या पक्षाचा पदाधिकारी होता म्हणून वगैरे वगैरे. मी म्हटलं की तो आमच्या पक्षाचा पदाधिकारी तर नव्हताच नव्हता, पण तरी सुद्धा देवेंद्रजी मला आपल्याला विचारायचंय, आमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची चिंता आपण कधीपासून करायला लागलात?
कारण आमच्या पक्षात असणारे रवींद्र वायकरजी असतील, किशोरीताई पेडणेकर असतील किंवा आत्ता आपण नाशिकवरूनच ज्यांना अटक केली ते अद्वय हिरेजी असतील, यांच्यावर तर आपण कुठली दयामया दाखवली नाही. मग ललित पाटीलवर दयामया का दाखवली? कदाचित जशा भावना गवळी आपल्याला गिवअप केलं, प्रताप सरनाईकांनी गिवअप केलं किंवा ज्या पद्धतीने यशवंत जाधवांनी आपल्याकडे गिवअप केलं, ज्या पद्धतीने राहुल कनालने आपल्याकडे गिवअप केलं, त्याच पद्धतीने ललित पाटील भाजपमध्ये येणार आहे अशी पूर्वसूचना, पूर्व माहिती त्याने दिली म्हणून तुम्ही त्याला स्पेअर करताय का? हे एक्सक्यूज करण्याचं कारण कसं असू शकतं देवेंद्रजी, की तो तुमचा आमचा पदाधिकारी येऊन मेहरबानी करताय का? मग आधीच्या लोकांवर का मेहरबानी केली नाही मग तुम्ही? त्यामुळे कर्तव्यापासून असे पळ काढू नका. देवेंद्रजींना आमची विनंती असेल, आपण सबंध राज्याचे गृहमंत्री आहात, आपण एका पक्षाचे गृहमंत्री नाही आहात, एका राज्याचे गृहमंत्री असल्यासारखी आपण.